अखेर शरद पवारांची सून राज्यसभेवर खासदार. हो, शरद पवारांची सून म्हणजेच अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार हे आता राज्यसभेवर खासदार झाले आहेत. संपूर्ण देशाचे लक्ष लागून असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांची मुलगी म्हणजेच सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात हाय व्होल्टेज लढत रंगली होती, ज्यामध्ये सुप्रिया सुळे यांनी तब्बल 1.5 लाखांच्या मताधिक्याने सुनेत्रा पवारांचा पराभव केला. दोन्ही काका व पुतण्या यांच्यासाठी असलेली ही प्रतिष्ठेची लढाई शरद पवारांनी जिंकली व सुप्रिया सुळे ह्या चौथ्यांदा लोकसभेवर बारामतीतून निवडून गेल्या. पार्थ पवारांच्या पराभवापाठोपाठ सुनेत्रा पवार यांच्या पराभवाने अजित पवारांना सलग दुसऱ्यांदा लोकसभेच्या निवडणुकीत मोठा धक्का बसला. पण अजित पवारांनी देखील मोठी खेळी करत सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवले. अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांच्या रिक्त झालेल्या राज्यसभेच्या जागेवर कोणाला उमेदवारी मिळणार याची चर्चा रंगली होती. या जागेसाठी छगन भुजबळ हे देखील इच्छुक होते, पण त्यांना डावलून अजित पवारांनी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी दिली. सुनेत्रा पवार राज्यसभेवर गेल्याने आता एकाच घरातील 3 खासदार संसदेत गेले आहेत. सुनेत्रा पवार, शरद पवार व सुप्रिया सुळे असे 3 खासदार बारामतीतून संसदेत गेले आहेत. पण सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवण्याची अजित पवार यांची नेमकी काय खेळी आहे हे अद्यापही स्पष्ट झाले नसून भविष्यात याचा फायदा नक्कीच अजित पवार गटाला होईल असे राजकीय जाणकार सांगतायत.